पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. साईटचा पत्ता सांगोला रस्ता, शनेश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेवनगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर. श्री दत्तनगरीमध्ये आपणास उपलब्ध आहे पन्नास फुटी डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सोय, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यभरातील ग्रामपंचायत स्तरावरील विविध मागण्यांसाठी वीस फेब्रुवारी रोजी शुक्रवारी राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार आहे. या दिवशी राज्यभरातील सर्व ग्रामपंचायती बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ग्रामपंचायती बंद ठेवण्याचा हा निर्णय राज्यातील सोळा हजाराहून अधिक ग्रामपंचायतीची मुदत संपत आल्यानं या ग्रामपंचायतींवर शासकीय कर्मचाऱ्यांची प्रशासक म्हणून नियुक्ती केली जात आहे. मात्र सरपंच व विद्यमान लोकप्रतिनिधींनाच प्रशासक पदाची जबाबदारी देण्यात यावी, यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील सर्व ग्रामपंचायती शुक्रवारी वीस तारखेला बंद ठेवण्यात येणार असल्याची घोषणा अखिल भारतीय सरपंच परिषदेनं केली आहे. शासकीय कर्मचारी प्रशासक म्हणून नियुक्त करण्यात आल्यानं गावांच्या विकासा कामांना मोठा फटका बसत असल्याचा आरोप अखिल भारतीय सरपंच परिषद यांनी केलाय. या संदर्भात आयोजित पत्रकार परिषदेत अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलं की सध्या मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीच्या तुलनेत शासकीय कोट्यातील मनुष्यबळ अपुरं आहे. एका प्रशासकाकडे किमान पाच ते कम कमाल वीस पेक्षा अधिक गावांचा कारभार सोपवावा लागत आहे. इतका मोठा कार्यभार सांभाळताना गावांना योग्य न्याय मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ग्रामपातळीवर लोकप्रतिनिधींची सक्रिय भूमिका अत्यावश्यक आहे. नेमक्या काय आहेत मागण्या? ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व ग्रामविकास मंत्र्यासह व्यापक बैठक घ्यावी. सरपंचाच्या तक्रारीवरून विकास कामे घडवणाऱ्यांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करावा. विधान परिषद निवडणुकीत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत व पंचायत समिती सदस्यांना मतदानाचा अधिकार द्यावा. सरपंचांच्या तक्रारीवरून विकास कामे अडवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा. ग्रामपंचायतीमधील कॉम्प्युटर ऑपरेटरचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढावा. सरपंच व उपसरपंचाचे थकीत व वाढीव मानधन तात्काळ अदा करावं. सरपंच व उपसरपंचांना विमा संरक्षण व निवृत्तीवेतन योजना लागू करावी. प्रत्येक शासकीय समितीत सरपंच प्रतिनिधींचा समावेश करावा.